श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे चोवीस जुलै आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. या अमावस्येला आषाढी अमावस्या, गतहरी अमावस्या, गटारी अमावस्या, दर्श अमावस्या या वेगवेगळ्या नावाने देखील ओळखले जाते. तर पहा, यावर्षी श्रावण महिन्यापूर्वी येणाऱ्या आषाढी अमावस्येला चोवीस जुलै दोन हजार पंचवीस एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग जुळून आला आहे. हा योग गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते रात्री सहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत हा कालावधी असणार आहे. गुरुपुष्यामृत योग हा सक्रिय असून त्यानंतर आषाढी अमावस्येची रात्र सुरू होते. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये दीपपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवा लावणे हा महत्त्वाचा संस्कार मानला जातो. यंदाच्या वर्षीचे विशेष म्हणजे या आषाढ दीप अमावस्येला अत्यंत शुभ मानला गेलेला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. अशुभतेपासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ आहे असं मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले जाते. तर हा गुरुपुष्यामृत जो योग आहे तर हा खूप दिवसानंतर आलेला आहे आणि या दिवसाचं सोनं करायला काहीच हरकत नाही. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, काही नवीन वस्तू खरेदी करणे, त्याचबरोबर जमीन, त्याचबरोबर घर खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. तर पहा, या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील आपल्या घरामध्ये करायचे असतात. तर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. या योगावर आपल्याला या ठिकाणी असं हे एक स्वास्तिक काढायचं आहे आणि असा हा एक दिवा देखील लावायचा आहे. हे कसं करायचं आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, गुरुपुष्यामृत योग हा आपल्याला माहीतच आहे की उद्या सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते सहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. ह्याच वेळेमध्ये आपल्याला जे काही सेवा आहेत किंवा काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत, परंतु उद्याचा पूर्ण दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. तर पहा, काही कामं आहेत तर ही गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला उद्या करायची आहेत आणि महिलांनी खास करून ही कामं अवश्य आपल्या घरामध्ये करायची आहेत. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती, मुख्य दरवाजाच्या बाहेर हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. मुख्य उंबरठ्यावरती, मुख्य दरवाजावर शिंपडून ते पूर्ण स्वच्छ करायचं आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता आहे आणि अन्नपूर्णा मातेवरती या दिवशी आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे, तिची विशेष अशी पूजा करायची आहे. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आहे, त्या श्रीयंत्रावर देखील तुम्हाला कुंकुमार्चन श्रीसुक्ताचं पठण करता करता करायचं आहे. आपल्या घरामध्ये जी गॅस शेगडी आहे किचन मध्ये, ती त्या गॅस शेगडीची आपल्याला विशेष पूजा करायची आहे. तिथे अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे तिथे सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आता पहा, सर्वात अगोदर आपल्याला पहिलं स्वास्तिक काढायचं आहे ते म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावरती. मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वास्तिक कसं काढायचं आहे तर हळद घ्यायची आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि थोडंसं गाईचं गावरान तूप घ्यायचं आहे. हे तिन्ही मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी टाकून केलं तरी चालेल आणि त्याने तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने काढायचं आहे. डायरेक्ट अधिक चिन्ह करून नंतर स्वास्तिक आपल्याला काढायचं नाही. स्वास्तिक काढताना कधीही मध्ये क्रॉस करायचा नाही. तर आपल्याला स्वास्तिक हे कसं काढायचं आहे याबद्दलचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर खूप दोन तीन वर्षापूर्वी टाकलेला होता. तो जर तुम्हाला पाहणं शक्य असेल तर तो पाहू शकता किंवा मग तुम्ही शॉर्टकटमध्ये स्वास्तिक कसं काढायचं हा व्हिडिओसुद्धा यूट्यूबला मिळून जाईल, त्यावरती पाहिला तरी चालेल. तर ते स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला चार बिंदू द्यायचे आहेत आणि दोन साईडच्या रेषा देखील तुम्हाला द्यायच्या आहेत. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि प्रत्येक शुभ कार्यामध्ये स्वास्तिक हे काढलं जातं. स्वास्तिकमुळे कल्याण होते आणि त्यामुळे आपल्याला हे कल्याण करण्यासाठी हा हे स्वास्तिक आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वास्तिक मुख्य दरवाजावरती काढल्यामुळे आपल्या घराला कुणाचीही वाईट नजर लागत नाही. त्यामुळे आपल्या घराची वा घरा घराला वाईट नजरपासून वाचण्यासाठी हे स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. त्या स्वास्तिकची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षदा फुलं धूप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. स्वास्तिकमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, पृथ्वी, त्याचबरोबर चंद्र, सूर्य, त्याचबरोबर अनेक देवी देवतांचा त्यामध्ये समावेश असतो. आता हे पहिलं स्वास्तिक झालं. आता दुसरं स्वास्तिक आपल्याला कुठे काढायचं आहे? दुसरं स्वास्तिक हे आपल्याला आपल्या देवघराच्या पाठीमागे काढायचं आहे. त्या स्वास्तिकची देखील तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. तिथे सुद्धा तुम्हाला चार बिंदू साईडच्या दोन रेषा द्यायच्या आहेत. हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत. धूप अगरबत्ती त्याला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तिसरं स्वास्तिक जे आहे तर आपल्या किचनच्या भिंतीवरती तुम्हाला काढायचं आहे. आता किचनची भिंत, गॅस जिथे आपण ठेवतो त्याच्यासमोर जी भिंत आहे त्या भिंतीवरती तुम्हाला हे स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना त्यामध्ये तुम्हाला गाईचं गावरान तूप आणि हळद आणि कुंकू टाकून ते स्वास्तिक काढायचं आहे. त्याला चार बिंदू साईडच्या दोन रेषा देऊन जशा पद्धतीने पूजा करायला सांगितली आहे हळद कुंकू अक्षदा धूप अगरबत्ती त्या पद्धतीने तुम्हाला करायचे आहे.
आपल्या किचनची गॅस शेगडीवरती सुद्धा एक स्वास्तिक काढून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे, कारण आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि ज्याच्यापासून आपण जेवण तयार करून खातो त्या त्याचीसुद्धा पूजा आपल्याला करायची आहे. आता यानंतरचं चौथं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला आपल्या पैशांची तिजोरी जी आहे तर त्या तिजोरीमध्ये काढायचं आहे. तिथे तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. चार बिंदू दोन राईट साईडची रेषा देऊन त्याचीसुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा धूप अगरबत्ती दाखवून पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशीपाशी एक स्वास्तिक काढायचं आहे. हे पाचवं स्वास्तिक असणार आहे, ते तुम्हाला तुळशीपाशी काढायचं आहे. तिथे काढून तुम्हाला हळद कुंकू अक्षदा धूप अगरबत्ती लावून त्याची पूजा देखील तुम्हाला करायची आहे. आता हे जे स्वास्तिक आहे तर ते दिवसभरामध्ये तुम्ही तुम्ही ज्यावेळी सकाळी पूजा करता त्यानंतर तुम्ही काढले तरीसुद्धा चालणार आहे. आणि जो मी आत्ता तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, हा ही जी स्वास्तिक आहे किंवा हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा तुम्हाला तुमच्या देवघरापाशी बसून काढायचा आहे. तिथे तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतर हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही ते स्टीलचं घेऊ शकता, पितळाचं घेऊ शकता किंवा तांब्याचं सुद्धा घेऊ शकता. या ताटामध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक कसं काढायचं तर तुम्हाला गाईचं गावरान तूप, हळद, कुंकू हे दोन तिन्हीही मिक्स करायचं आहे आणि हे स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्याचे चार बिंदू साईडच्या दोन दोन रेषा ह्यासुद्धा द्यायच्या आहेत. आता यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. आता हा दिवा तुम्ही चांदीचा, पितळेचा, तांब्याचा किंवा स्टीलचा किंवा मातीचा कोणताही दुवा दिवा तुम्ही घेऊ शकता. हा दिवा फक्त कुठे तुटले फुटलेला नसावा, चेमटलेला नसावा, असा चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घालणं शक्य असेल तर घाला, नसेल शक्य तर तेल घातलं तरी चालेल. दोन वातींची एक वात करून तुम्हाला दुहेरी कापसाची वात त्यामध्ये लावायची आहे. यानंतर या स्वास्तिकला तुम्हाला अक्षदा वाहायच्या आहेत. या अक्षदावरती हळद कुंकू वाहून तुम्हाला तो दिवा त्यावरती ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला काहीतरी वस्तू टाकायच्या आहेत. आता एक अखंड लवंग जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. कुठेही तुटले फुटलेली घेऊ नका, चांगली घा टॅक टाकायची आहे, पुढे फूल असणारी. त्यानंतर एक हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर सात अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तुटले फुटलेले टाकायचे नाहीत, चांगलेच टाकायचे आहेत. हा दिवा तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची पूजा, सेवा, उपासना करणाऱ्यांना हा ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे आपल्याला हा जो दिवा आहे तर तिथे तुम्हाला ठेवायचा आहे.
त्यानंतर त्या दिव्या दि दिवा लावल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अश महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळा पठण करायचं. तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी चालेल, परंतु तुम्हाला सोळा वेळा करायचं आहे. अशी सेवा त्या दिव्यावरती आपल्याला करायची आहे. त्यानंतर अशी सेवा जर आपण केली तर या दिवशी गुरुवार आहे, अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग देखील आहे. हा अत्यंत प्रभावशाली दिवस आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आर्थिक समस्या जाणवत असतील किंवा आपल्या घर घरामध्ये कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल किंवा आपल्या घरामध्ये भांडणतंडा होत असेल, यासारख्या कोणत्याही गोष्टी तुमच्या घरामध्ये होत असतील, तुमची कोणतीही इच्छा जर पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आवर्जून या गुरुपुष्यामृत योगावरती लावायचा आहे. या ज्या स्वास्तिक सांगितल्या आहेत यासुद्धा काढायच्या आहेत. आता हा दिवा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. तर हा दिवा संध्याकाळी सहा नंतर लावायचा आहे. सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही सुरू करू शकता. म्हणजे तुम्हाला जर उशीर झाला, सात वाजले किंवा आठ वाजले तरीसुद्धा तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकता. तर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो बारा वाजेपर्यंत चालू राहील याची आवश्यक काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं, सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर त्या दिव्यामधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला थोडंसं त्यामध्ये एक दोन कापराच्या वड्या टाकून तुम्हाला त्या जाळायच्या आहेत आणि तो दिवा स्वच्छ करून परत वापरायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.